जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर अंतर्गत लोक अभिरक्षक कार्यालय येथे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक ऐंशी वर्षीय वृद्ध बेडरपूल लष्कर हे स्वतः आजारी असून त्यांची चारही मुले दिव्यांग असल्याचे त्यांनी सांगितले. त्यापैकी एका मुलावर दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल होऊन न्यायालयात हजर होण्यासाठी समन्स बजावणी झाल्याने मोफत विधी सेवा प्राधिकरणे मोफत विधी सेवेची मागणी करण्यात आली होती. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे दिव्यांग परिवारास निवासस्थानी मोफत विधी सेवा देण्यात आली. सदर वृद्ध व्यक्ती शारीरिकदृष्ट्या अत्यंत कमकुवत तसेच आधाराशिवाय चालू शकत नसल्याने आणि मुलगा दिव्यांग असल्याने लोक अभिरक्षक कार्यामार्फत कार्यालयात येऊन मोफत विधी सेवेचा अर्ज भरून देण्यास असमर्थ होते. या सर्व परिस्थितीचे गांभीर्य अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मनोज शर्मा सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली एल एस यू एम समितीच्या माध्यमातून लोक अभिरक्षक ॲडव्होकेट स्नेहल राऊत यांनी त्वरित विधी स्वयंसेवक विमल गुळेद व हुसेनवी खरादी यांच्या मार्फत सदर वृद्ध व्यक्तीच्या प्रकृतीची विचारणा करून विधी स्वयंसेवकांच्या सहाय्याने त्यांच्या निवासस्थानी सुरक्षित पोहोचून मोफत विधी सहाय्य देण्याकरता दिव्यांग मुलाचे अर्ज आणि वकीलपत्र भरून घेतले. तसेच दिव्यांगाबाबतचे कागदपत्र घेऊन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर यांच्याकडे सादर केले. या प्रकरणात त्वरित मुख्य लोक अभिरक्षक ॲडव्होकेट स्नेहल राऊत यांनी आरोपीस व्यक्तिशः हजर न राहता विधिज्ञांमार्फत हजर राहण्याची कायदेशीर तरतुदीचे मार्गदर्शन करून सदर प्रकरण हे सहाय्यक लोक अभिरक्षक सिद्धाराम म्हेत्रे यांना सोपवले व सदर मोफत विधी सेवा लाभार्थीस जामिनावर मुक्त करून दिव्यांगास गुणवत्तापूर्ण मोफत सेवा दिली, अशी माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर यांच्याकडून देण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.